लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र वृद्धेश्वर या ठिकाणी देवस्थान समितीच्या वतीने विविध विकास कामे सुरू असून या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी देवस्थान समिती सातत्याने कार्यरत असते. शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी मोठा यात्रा उत्सव भरतो. या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने तरुण वर्ग श्री क्षेत्र पैठण येथून कावडीने गंगाजल आणतात. शुक्रवारी पहाटे खासदार सुजय विखे पाटील, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते विधिवत महापूजा होणार आहे. त्यानंतर दिवसभर मंदिर भाविक भक्तांना दर्शनासाठी खुले राहणार आहे. राज्यभरातून लाखो भाविक या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त येतात. येणाऱ्या भाविकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था, आरोग्य तपासणी सुविधा उपलब्ध करण्यात येते. महाशिवरात्री यात्रेनिमित्त अनेक भाविक भक्त स्वखर्चातून भाविकांना खिचडीचे वाटप करतात. देवस्थान समितीकडून देखील खिचडीचे वाटप भाविकांना करण्यात येते. दिवसभर या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असते. वृद्धेश्वर देवस्थान समितीच्या वतीने या ठिकाणी अन्नछत्र सुरू करण्यात आले असून दर रविवारी या ठिकाणी भाविकांना अन्नदान केले जाते. त्याचबरोबर या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये पेवर ब्लॉक बसवण्याचे काम हाती घेण्यात आलेले आहे. मुक्कामी येणाऱ्या भाविकांसाठी गेस्ट हाऊसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मंदिराच्या समोर आकर्षक फुलझाडे लावण्यात आलेत. ऐतिहासिक संग्रहातून मंदिर परिसरातील भिंती रेखाटल्या असून या भिंती आता भाविकांसाठी सेल्फी पॉईंट ठरत आहे. महाशिवरात्री निमित्त वृद्धेश्वर मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात येते. भाविक भक्तांच्या वर्गणीतून या शासनाकडून मिळालेल्या निधीतून या ठिकाणी देवस्थान समितीच्या माध्यमातून अनेक विकास कामे सध्या जोरात सुरू आहेत. यासाठी देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व विश्वस्त आणि कर्मचारी तसेच घाटशिरस ग्रामस्थ, चालक मालक संघटना नेहमी या विकास कार्यासाठी प्रयत्नशील असतात. महाशिवरात्री निमित्त करंजी, तिसगाव, मांडवे, त्रिभुवनवाडी या ठिकाणी देखील विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.